Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणात पती शशांक, सासू लता आणि नणंद करिश्मा यांची गुरुवारी येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. वैष्णवी यांना सासरच्या मंडळीकडून झालेल्या त्रासाबाबत त्यांच्या मैत्रिणी आणि नातेवाईका नातेवाईक यांच्याकडे चौकशी करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलिसांनी न्यायालयास दिली. हुंड्यासाठी मानसिक, शारीरिक छळ करून वैष्णवी हगवणे हिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी अटकेत असलेला पती शशांक राजेंद्र हगवणे वय सत्तावीस, सासू लता राजेंद्र हगवणे वय चोपन्न, नणंद करिश्मा राजेंद्र हगवणे वय एकतीस यांना न्यायालयाने बुधवारी अठ्ठावीस गुरुवारपर्यंत तीस पोलीस कोठडी सुनावली होती. तर सासरा राजेंद्र तुकाराम हगवणे वय त्रेसष्ट, दीर सुशील राजेंद्र हगवणे वय सत्तावीस यांना एकतीस मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. निलेशचा राजेंद्र आणि सुशील यांच्या मदतीने शोध घेण्यात येत आहे. तर लता, करिश्मा व सुशील हगवणे यांच्या मोबाईलचा देखील शोध सुरू आहे. चव्हाण व सुशील हगवणे यांच्यामधील गुन्ह्याच्या अनुषंगाने झालेले चॅट, मेसेज हे पुराव्यासाठी जप्त करण्यात येत आहेत. त्यामुळे शशांक, लता आणि करिश्मा हगवणे यांच्या पोलीस कोठडीचे हक्क अबाधित ठेवून त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात यावी, असा युक्तिवाद सरकारी वकील नितीन अडागळे यांनी केला. दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकून घेत प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी व्ही. पी. खंदारे यांनी आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल विभुते या गुन्ह्याचा तपास करत आहेत. आतापर्यंत केलेल्या तपासाची माहिती त्यांनी न्यायालयास दिली. निलेश चव्हाणचा शोध सुरूच. वैष्णवी यांच्या मुलाचा ताब्या घेण्यासाठी ताबा घेण्यासाठी गेलेल्या कसपटे कुटुंबीयांना पिस्तुलाचा धाक दाखवत धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेला आरोपी निलेश चव्हाण हा अद्याप फरार आहे. पोलीस त्याचा मागावर असून ते अद्याप मिळून आलेले नाहीत. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.